मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. संत भगवान बाबा सेवाभावी मंडळ नाशिक आयोजित श्री संत भगवान बाबा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने आज दुपारी 4 ते 5 दरम्यान भव्य मिरवणूक तसेच हरिपाठ, हबप भागवताचार्य भीमरावजी महाराज दराडे यांचे कीर्तन रात्री 8 ते 10 दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. तर उद्या मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, मान्यवरांचा सत्कार तसेच हबप तुकाराम महाराज शास्त्री मुंडे यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचा परिसरातील नागरिकांनी व भगवान बाबा यांच्या भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष बाबूशेठ नागरगोजे यांनी केले आहे. गेल्या 11 वर्षांपासून संत भगवान बाबा सेवाभावी मंडळाच्या वतीने संत भगवान बाबा यांच्या पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन अशोकनगर येथील नागरे चौकामध्ये आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमास परिसरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात आल्याचे माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली.
राष्ट्रसंत श्री भगवान बाबा यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त आयोजित कीर्तन आणि त्यानिमित्ताने ठेवलेल्या कार्यक्रमाचा भाविकांनी लाभ घ्यावा अशी विनंती भगवान बाबा सेवाभावी मंडळ यांच्या वतीने करण्यात येते. तसेच भगवान बाबा सेवाभावी मंडळाचे अध्यक्ष श्री बाबूशेठ नागरगोजे यांनी सर्वांना आग्रहाचे आवाहन केले आहे की प्रत्येकाने कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तसेच आज दिनांक 13 जानेवारी 2024 सायंकाळी 3 ते 5 या वेळेत भगवान बाबाच्या प्रतिमेची भव्य अशी रथावरती मिरवणूक होणार आहे. या मिरवणुकीला सर्व महिला, आबालवृद्ध आणि तरुण मित्रांनी सहभागी व्हावे. या कार्यक्रमाकरता आपण त्र्यंबकेश्वरवरून खास करून एखंडे महाराज आणि त्यांची 25 लोकांची एकदम नवीन टीम हबप अशी बोलवलेली आहे. त्या मिरवणुकीचं विशेष आकर्षण असणार आहे. त्यानिमित्ताने सर्व मंडळातील सभासदांनी, महिला भगिनींनी त्या मिरवणुकीत सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी व त्यानंतर 6 ते 7 वाजेपर्यंत या कालावधीमध्ये आपला हरिपाठ होईल. हरिपाठनंतर आपलं स्नेहभोजन होईल सर्व आणि रात्री 8 ते 9, 8 ते 10पर्यंत हरिभक्तपरायण भागवताचार्य भीमरावजी महाराज दराडे आळंदी यांचे असे सुश्राव्य असे कीर्तन होईल. या कीर्तनाचा परिसरातील भाविकांनी तसेच भगवान बाबा भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती मंडळाचे अध्यक्ष श्री बाबूसेठ नागरगोजे यांच्या वतीने सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना आणि महिला भगिनींना करण्यात येत आहे. तसेच दिनांक 14 जानेवारी रोजी हबप श्री तुकाराम महाराज मुंडे शास्त्री, रत्नेश्वर संस्थान, टोकवाडी, परळी, जिल्हा बीड यांच्या असे सुश्राव्य कीर्तन आयोजित केलेले आहे आणि कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम मंडळाच्या वतीने ठेवण्यात आला आहे. त्या तरी महाप्रसादाचा सर्व भाविकांनी, भगवान भक्तांनी लाभ घ्यावा अशी विनंती भगवान बाबा सेवाभावी मंडळ, अशोकनगर, नाशिक यांच्या वतीने करण्यात येत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.